भाजपाच्या कोट्यातून कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार झालेले ज्ञानेश्वर म्हात्रे हे नक्की भाजपाचे आहेत की शिवसेनेचे हे सध्या समजत नाही, अशी खदखद भाजपाचे बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनी व्यक्त केली आहे. तर आपण कुणामुळे निवडून आलो हे त्यांनी लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागलं पाहिजे, असा सल्ला भाजप आमदार किसन कथोरे यांनी आमदार म्हात्रेंना दिलाय. यामुळं भाजपाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेंवर बदलापूरचे भाजपा कार्यकर्तेच नव्हे तर आमदारही नाराज असल्याचं समोर आलंय. याबाबत आपण वरिष्ठांकडे सुद्धा ही खदखद मांडणार असल्याचं राजन घोरपडे म्हणाले. तर आपण कुणामुळे निवडून आलोय हे त्यांनी लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागलं पाहिजे, असं म्हणत ज्ञानेश्वर म्हात्रे भाजपामुळेच निवडून आलेत, असं आमदार किसन कथोरे म्हणालेत.
खरं म्हणजे हे ज्याचं त्यांनी समजून घेतलं पाहिजे का निवडून कोणाच्यामुळं आलोत आम्ही. आमच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या स्वतःच्या पक्षाचा निश्चितपणे हक्क असताना सुद्धा दुसऱ्या पक्षातून घेऊन आम्ही त्यांना न्याय दिला आहे आणि त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने चालावं आणि चांगल्या पद्धतीने काम करावं ही त्यांची अपेक्षा आहे आणि ती चुकीची नाही. तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्याच ताकदीमुळं ते आमदार झाले.
दरम्यान याबाबत आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना विचारलं असता, मला सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते भेटायला येतात आणि मी सगळ्यांना भेटतो, मात्र तरीही मला स्थानिक राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला जात असून आपण याबाबत वरिष्ठांशी चर्चा करू, असं म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय.